लिहिण्यासाठी मला फार दशक पडलंच नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य असे म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इथे जमलेल्या सर्व शिक्षकांना व विद्यार्थी मित्रांना माझे त्रिवार अभिवादन. नमस्कार, मी शिवानी दत्तराम कराडपल्ले. माझा विषय मी जिजाऊ बोलते. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. या स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचं भाग्य आम्हाला लाभलं, ही आहे जगदंबेचीच कृपा. पण हे काय असा होता माधवांनो, मराठी मातीच्या उमऱ्यावर परकीय सत्ता थया थया नाचत होत्या. मराठी मुलकाचं सैन्य मुघलांच्या आरमारात खितपत पडलं होतं. शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होता. अशा परिस्थितीत सिंदखेडचे महासार आणि लखुजी राजे यांच्या घरी आम्ही जन्माला आलो.
ए, नीट बसा, तिकडे आल्यावर मारतो बघा.
आम्ही जन्माला आलो तेव्हा दारादारात रांगोळी काढल्या गेल्या, घराघरामध्ये तोरणे बांधली गेली, हत्तीवरून साखरही वाटली गेली. आमचे नाव जिजा ठेवण्यात आले. जिजा म्हणजे जय आणि विजय, जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांच्या वरतरी युद्धांचे डावपेच, रयतेची गार आणि अन्याय निवाडे नित्याचेच असायचे. असे होते आमचे बालपण. नंतर शहाजीराजे आणि आमचे लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आम्हाला एकूण 6 पत्त्या झाली. पहिले संभाजीराजे, नंतर 4 आणि शिवाजीराजे. शहाजीराजे विजापूरच्या दरबारात सरदार असल्याने आमचे तिथे जाणे येणे असायचेच. तिथे करमणुकीसाठी नाच गाणे असायचे. अशाच एका कार्यक्रमाच्या प्रसंगी संभाजीराजे शिवाजीराजांना म्हणाले, बाईचा नाच बघायला याल का? शिवाजीराजे ठरले मात्र भक्त. ते आमच्याजवळ आले आणि म्हणाले, आऊसाहेब, आपल्या इथे नाचणारी बाई आली आहे, आम्ही तिचा नाच बघायला जावं का? हे ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांचे लक्ष विचलित असल्याचे आम्हाला जाणीव झाली. आम्हाला राग आला, आमचा संताप झाला. आम्ही त्यांच्याजवळ गेलो आणि लगावून दिली एक आणि बोललो, शुभा शुभाबाई नाचवायची नसते, बाई वाचवायची असते, बाई जगवायची असते. शुभा शुभाबाई नाचवायची नसते, बाई वाचवायची असते, बाई जगवायची असते. शिवाजी महाराज लहानपणापासून युद्धकलेत पारंगत होते. आम्ही त्यांना लहानपणापासून शिकवण दिली, कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही, कोणत्याही जाती धर्माच्या आहारी जायचं नाही, माणसानं माणसासारखं वागायचं, माता भगिनींचा आदर करायचा, माणसानं माणसासारखं वागायचं, त्याची हेसांड होऊ द्यायची नाही. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. इथे व्यक्तींना व्यक्ती स्वातंत्र्य आहे. इथे कोणी उच्चही नाही, इथे आणि निश्चय नाही. इथे अत्याचार चालणार नाही. संभाजीराजे तानाजीच्या युद्धात अफजल खानाच्या कपटाने मारले गेले. अखेर शिवाजी महाराजांनी खानाच्या पोटात घुसून त्याचा कोथळा बाहेर काढला आणि मोठ्या धामधुमीत शिवाजी महाराजांचा जय जयकार झाला. समाजवादी सत्ता प्रस्थापित करण्यात आम्हाला यश मिळाले, परंतु आमचा कार्यकाळ संपत असल्याची आम्हाला जाणीव झाली. आम्ही शिनवत होतो, आम्ही थकलो होतो. यापुढे आम्ही स्वराज्याचा संपूर्ण कारभार शिवाजी महाराजांच्या हाती दिला आणि निधास्त झालो. त्यांचा यश, त्यांची कीर्ती, शिवबांचा जय जयकार पाहून आम्ही समाधानी होत होतो, समाधानी होत होतो. अखेर स्वराज्याच्या लाडक्या राजाला बघत आम्ही आमचे डोळे कायमचे मिटून घेतले. पण आज तुम्ही आम्ही जे स्वराज्य पाहिलं, हेच का ते स्वराज्य ज्याची निर्मिती माझ्या शिवबानं केली होती? हेच का ते स्वराज्य ज्याच्यासाठी आम्ही आमचं आयुष्य पणाला लावलं? आयुष्य पणात जाती जातीमध्ये खेद निर्माण झाले आहेत. जातीच्या विख्यात अडकलो आहोत तुम्ही. जात हे नाव पाठीला आलेलं असतं, पोटात घ्यायचं नसतं. असे संस्कार आम्ही शिवबांना दिले, शिवबांनी दिले. शिवबांनी त्याचा मान ठेवला आणि आपल्या स्वराज्यामध्ये कधीच श्रीमंत व गरीब यांच्यामध्ये भेदभाव होऊ दिला नाही. आजकाल ज्याच्याकडे पैसा आहे, जो श्रीमंत आहे, त्यालाच मान दिला जातो आणि माझ्या गोरगरिबांची मात्र हेळसांड होते. गोरगरीब शेतकरी कर्जबाजारी करून आत्महत्या करत आहेत. आता तुम्हीच निश्चय करा आणि आपलं स्वराज्य निर्माण करा. आमची शिवाजी महाराजांची, शंभूराजांची जयंती मात्र मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. ती का बरं? कारण तुम्हाला अपमान वाटतो आमचा शिवाजी महाराजांचा, या स्वराज्याचा. आणि जेव्हा तुम्ही महाराजांचे विचार आपल्या जीवनात आणसाल आणि त्याचप्रमाणे वागाल, हीच आमच्यासाठी खरी आदरांजली ठरेल. आता आमची वेळ झाली, आम्हाला जावे लागेल. पण लक्षात ठेवा, आम्ही परत येऊ. जगदंब जगदंब. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.
छान छान.